सुमितची आई आणि त्याची वाईफ जे जेवण बनवते, कमाल कमाल. ते मसाला, सांगली साताऱ्याचा मसाला एकदम मरमजा येते खायला. लोकांच्या दृष्टीने ते एक वेगळे व्यक्तिमत्व आहेत, पण माझ्या दृष्टीने ते एक सामान्य माणूसच आहेत ते. सो ते एक खूप छान वाटतं त्यांच्याबरोबर वावरणं, त्यांच्या खूप गप्पा गोष्टी ऐकणं. साडेसात वाजले की आमच्या घरी असे टी व्ही लावून बसलेलेच असतात, कारण की अ, खूप अ, आवडायला लागली आहे ही मालिका त्यांना. आणि माझी बेबी पण अशी बसून असते की बाबा कधी येतोय, बाबा कधी येतोय.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे रणदिवेंचा जावई म्हणजेच अक्षय. अक्षय, कसा आहे?
मस्त, तुम्ही कसे आहात?
मस्त. बरं अक्षय, मालिकेला फार चांगला प्रतिसाद मिळतो, प्रत्येक कॅरेक्टर लोकांना आवडतंय. सो सगळ्यात आधी तुझ्या भूमिकेविषयी काय सांगायला आवडेल?
अ, मी अ, रणदिवे फॅमिलीचा खूप लाडका जावई आहे. अ, विक्रांत नाव आहे माझं आणि अ, त्यांची एक खूप अ, लाडवलेली एक मुलगी आहे. म्हणजे ती बरोबर आहे तिच्या हिशोबाने, पण तिला खूप लाड करावे लागतात. अशी एक पॅम्पर्ड केलेली त्यांची मुलगी आहे. अ, आणि माझा एक बिझनेस आहे, मी ॲड एजन्सी चालवतो आणि आमचं लग्न झालेलं आहे, अरेंज मॅरेज झालेलं आहे. आणि मग आमच्यात होणाऱ्या काही क्लॅशेस किंवा आमच्यात होणारं तर प्रेम, अ, असा तो प्रवास आत्ता सध्या सुरू झाला आहे आणि पुढे खूप टर्निंग अँड ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळतील.
अगदीच अक्षय, पण या मालिकेत ना फार चांगले कलाकार आहेत, ज्येष्ठ अ, कलाकार आहेत आणि फार तगडी स्टारकास्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. सो त्यांच्याबरोबर बॉन्ड कसा झाला आणि जेव्हा इतकी मोठी स्टारकास्ट असते तेव्हा त्याचा कलाकाराला काय फायदा असतो?
अ, खूप मजा येते प पहिलं तर काम करायला आणि खूप धमाल होते. अ, कारण की अ, नयनाताई आहे, शर्वरी, अ, अ, माझी जी वाईफ आहे, भक्ती आहे, अ, सविताताई आहे, ते म्हणजे सगळे खूप दिग्गज कलाकार आहेत जे खूप सारे का खूप सारं काम करून आलेत आणि मी बऱ्याच लोकांना ओळखतो, पण काम अ, नव्हतं केलं.
हां.
सो एक नवीन अ, एक फॅमिली तयार झाली आहे आणि गिव्ह अँड टेक, सिनियर ॲक्टरकडनं खूप काही शिकायला मिळतं आणि एक खूप छान बॉन्ड होतो. आणि सर्वात छान बॉन्ड होण्याचं अजून एक असं कारण आहे की सगळेजण घरातून डबा आणतात आणि सगळेजण एकमेकांशी अ, ते, ते ती गोष्ट शेअर करतात. मला वाटतं की हीच फॅमिली हे जे तुम्ही आता अ, पडद्यावरती पाहता ते इथूनच सुरुवात झाली आहे की लंच टाईमपासून ते आम्ही एकत्र खाणं, आलं की एकाना एकमेकांना ग्रीट करणं, चहा पिणं, कॉफी पिणं, गप्पा गोष्टी करणं. सो ऑफ the screen पण आमचं तशीच बॉन्डिंग आहे आणि ऑन the screen पण तशीच बॉन्डिंग आहे.
अगदीच. आणि आता मी जेवढे इंटरव्ह्यूज केले ना, त्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की या सेटवर सगळे कलाकार फुडी आहेत. पण मला विचारायला आवडेल की तुला कोणत्या कलाकाराचा डब्बा आवडतो?
<laughs> मला सविताताईंचा डबा खूप आवडतो, कारण की ते खूपच वेगळा टच असलेला तो, अ, तो एक फ्लेवर आणतात ते याच्यामध्ये. आणि अ, सुमितची आई आणि त्याची वाईफ जे जेवण बनवते, कमाल कमाल. ते मसाला, सांगली साताऱ्याचा मसाला एकदम मरमजा येते खायला.
अगदीच. मग जसं की तुम्ही मगाशी म्हणालात की अ, रणदिवेंचे लाडके जावाई, खऱ्या आयुष्यातही थोडीफार अशीच सिच्युएशन आहे?
ऑब्व्हियसली ऑब्व्हियसली मी पण अ, माझ्या पर्सनल लाईफमध्ये पण खूप लाडका जावई आहे गवळींचा. सो खूप मजा येते, खूप छान ट्रीटमेंट मिळते आणि एक, अ, एक बॉन्ड असतो. लाडका जावई जरी असलं तर एक मला मुलासारखं ते ट्रीट करतात. अ, त्यामुळे खूप छान वाटतं की एक अशा छान, अ, घरामध्ये एक, अ, छान, अ, एक वेगळी अ, काय म्हणतात की लोकांना लोकांच्या दृष्टीने ते एक वेगळे व्यक्तिमत्व आहेत, पण माझ्या दृष्टीने ते एक सामान्य माणूसच आहेत ते. सो ते खूप छान वाटतं त्यांच्याबरोबर वावरणं, त्यांच्या खूप गप्पा गोष्टी ऐकणं खूप छान ऐकायला मिळतं.
अगदीच. पण जसं की आपल्या भूमिकेला किंवा आपण जे काम करतो त्याला प्रेक्षकांचा प्रतिसाद किंवा तो जितका महत्त्वाचा असतो तितकाच घरच्यांचा किंवा आपल्या मुलांचाही महत्त्वाचा असतो. आणि तुलाही एक मुलगी आहे, सो तुझ्या मुलीची किंवा तुझ्या बायकोची काय रिएक्शन असते आणि त्यांचा काय प्रतिसाद असतो?
अ, साडेसात वाजले की आमच्या घरी असे टी व्ही लावून बसलेलेच असतात, कारण की अ, खूप अ, आवडायला लागली आहे ही मालिका त्यांना. आणि माझी बेबी पण अशी बसून असते की बाबा कधी येतोय, बाबा कधी येतोय. सो खूप धमाल होते जेव्हा कधी सुट्टी असते आणि जेव्हा मी घरी असतो, तो साडेसातला ती माझ्या मांडीवर येऊन बसते आणि आम्ही दोघंही सिरियल बघत असतो.
अगदीच. पण या मालिकेत जसं की म्हणाले खूप सारे कलाकार आहे आणि तू विक्रांत ही भूमिका साकारतोय.
हम्म.
पण समजा तुला एखादी अ, संधी म्हणा किंवा एक चॉईस करायला दिलं असतं की विक्रांत सोडून कुठलं पात्र तुला साकारायला आवडेल, तर तू कोणत्या पात्राची निवड करशील?
खरंच अवघड गोष्ट आहे, कारण की काय होतं की अ, आपल्या व्यक्तिमत्वातली काही गोष्ट बघून ते तुम्हाला दिलं जातं. पण जर असा विचार केला तर नक्कीच अ, मला अ, सौमित्रची किंवा अ, ऋषिकेशची भूमिका करायला नक्की आवडलं असतं.
अगदीच. आणि I am sure तू जी कुठली भूमिका करशील ती चांगलीच करशील. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी सगळ्यांना विनंती करेल की आपल्या अ, star pravah या आपल्या चॅनलवरती साडेसात वाजता घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सुरू झालेली आहे आणि खूप प्रचंड प्रतिसाद मिळतोय. तुम्ही सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, हीच विनंती.
अगदीच. Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.